या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व शिक्षक उपस्थित बंधू भगिनी, आपल्याला सर्वांना माहिती आहे, पूर्वीच्या काळामध्ये सिलेक्टेड शाळांना अगोदर दिले. हा पहिला शिक्षक दिनाचा सगळ्यांना माहिती आहे. दुसऱ्या शाळांची सुरुवातीला फक्त 25 त्याच्यानंतर 5 ऑपरेशन पण ज्या वेळेला मी विधानसभेमध्ये घोषणा केली, विधानसभेमध्ये केलेली घोषणा जर पाळली नाही तर त्याचा मुख्यमंत्री जबाबदार नाही. त्याचं व्याख्या त्यांच्यावर
तो बंद दिला त्याच्या हातात, त्याचा आवाज येतो, तो काढून येतो.
त्याच्यामध्ये तुम्हाला या हक्कभंग झाला तर त्याची कारवाई माझ्यावर होऊ शकते. एक गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला पूर्वीचे निर्णय झाले त्यावेळेला कोणत्या पडताळण्या वगैरे सगळ्या झालेल्या नव्हत्या. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये दुसरं सरकार आलं येणार नाही, तुमच्या पाठिंब्याने आमचंच सरकार येणार, परंतु हे त्याच्यामध्ये अडचण निर्माण होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अनेक वेळा काय झालं होतं की आता तुम्हाला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की रोस्टर नसताना कुठलीही नेमणूक करता येत नाही, अशा सुद्धा नेमणूक झालेल्या होत्या. त्या आम्ही त्यांना सुद्धा सूट दिलेली आहे की ह्याची नेमणूक नाही झालेली असेल तर दुसऱ्या शाळेमध्ये जर ती जागा मोकळी असेल, आम्ही असे सुद्धा शिक्षक की ज्यांच्यामध्ये स्मृती अजून आल्या, मी निर्णय असा दिला की त्यांना दुसरी संधी मिळाली, म्हणजे दुसऱ्या शाळेमध्ये दुसरं रोस्टर असेल आणि त्याच्यामध्ये जागा असेल तोपर्यंत आम्ही त्या शाळेमध्ये दुसरी भरती करणार नाही, जोपर्यंत मागे राहिलेले शिक्षक सुद्धा त्यांना मिळणार नाही. त्याच्यामुळेच आपण एक गोष्ट लक्षात घ्या की हा GR निघण्यासाठी तो फायनान्स डिपार्टमेंटकडे आणि फायनान्स डिपार्टमेंटने काही माहिती मागवलेली होती, ती माहिती आम्ही तातडीने त्यांना येत्या आठवड्यामध्ये होणाऱ्या किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये होणाऱ्या कॅबिनेटमध्ये 100% याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. ज्या शाळा स्थापन झालेल्या नाहीत त्यांच्या संदर्भात सुद्धा मी निर्णय घेतलेला आहे की आमच्याकडे सेल्फ फायनान्सची मोठ्या प्रमाणात शाळा हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे शाळा ज्या शाळा टेकओव्हर घेऊन त्या शिक्षकांचा पगार देतील त्यांना याच्यापुढे सेल्फ फायनान्स करून शाळा देणार. एवढा निर्णय घेणारा दुसरा पालकमंत्री महाराष्ट्रामध्ये झाला असेल असं मला वाटत नाही. नुसतं शिक्षक दिनाचे कार्यक्रम करायचे आणि शिक्षकांना न्याय द्यायचा नाही असं करणाऱ्यापैकी मी शिक्षण मंत्री नाही. जेवढा न्याय देता आला तेवढा तुम्हाला दिलेला आहे आणि तुमचा GR जो निघेल त्याच्यामध्ये तुमचं वेतन सुद्धा जून महिन्यापासून तुम्हाला अनुज्ञेय होईल, एवढं सांगू तुम्हाला सांगतो. आणि मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कृपया तुम्ही लक्षात घ्या की मी नेहमी सांगितलेलं आहे की माझं अंतिम ध्येय हे इथली मुलं आहेत.
शिवाजी महाराज, जिजाऊ यांच्या आशीर्वादाचं सरकार जपलं पाहिजे अशीच अपेक्षा करते. माझे दोन शब्द संपवते आणि तुम्ही सगळ्यांनी इथे हा धरण्याचा कार्यक्रम केला, जागरूकता दाखवली, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानते.
कृपया मुलांचं शिक्षण थांबवून कोणीही मुंबईला येऊ नका. मी कळकळीची विनंती करतो, नाहीतर मी अतिशय कडक सुद्धा शिक्षण मंत्री आहे.
धन्यवाद.
त्याच्यामुळे तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, मुलांचं शिक्षण अर्धवट टाकून कोणीही मुंबईला येऊ नका. तुम्हाला मला भेटावंसं वाटलं, मी स्वतः तुम्हाला भेटेन, परंतु तुम्ही कृपया मुलांचे आभाळ व्हायला देऊ नका. तुम्हाला जूनपासून टप्पा देण्याची जबाबदारी मी शिक्षण म्हणून तो GR काढण्याची जबाबदारी माझी राहील आणि मी तो पूर्ण करेन असं आपल्याला आश्वासन देतो.
महाराष्ट्र राज्य महानगरपालिका
आणि मी आपल्याला विनंती करतो की आता आपण हे आंदोलन थांबवावं, व्यवस्थित घरी जावं.
आणि नगर परिषद नगरपालिका कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष माननीय बबनरावजी नाठोरे, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व महाराष्ट्रातील महानगरपालिकांचे लढाऊ कामगार नेते संख्या जास्त असल्यामुळे.
ज्यांना आदर्श शिक्षक प्राप्त होणार आहे पुरस्कार, त्या पुरस्काराला 5 तारीखला येणार आहेत, तिथं आपण यावं आणि अगदी आनंदाने घरी जावं. आपला GR आपल्याला परिस्थितीमध्ये येत्या 8 ते 15 दिवसामध्ये निघेल याची मी आपल्याला खात्री देतो.